विजयादशमीचे निमित्त तसेच शताब्दी वर्ष महोत्सवानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे Pachora शहरातील महत्त्वाच्या भागात आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पथसंचालन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक, प्रकाश टॉकीज, मच्छी बाजार, बाजारपट्टा, गांधी चौक, जैन पाठशाळे मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे पथसंचालन करण्यात आले. संघाच्या शंभर वर्ष कार्याचा गौरव करत Pachora शहरात स्वयंसेवक संघाचे शिस्तबद्ध पथसंचालन झाले. पाचोऱ्यातील स्वयंसेवक संघाच्या सदस्यांचा उत्स्फूर्त सहभाग यावेळी पाहावयास मिळाला. यावेळी प्रमुख वक्ते विकास देशपांडे, प्रमुख अतिथी विष्णुदास महाराज नांद्रा आश्रम तालुका संघचालक दिनेश अग्रवाल व इतर स्वयंसेवकांच्या उपस्थितीत हे पथसंचालन उत्साहात पार पडले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.